तिथे कल्याण क्षीरपाडा रस्त्यावर मा मानपाडा चौकामध्ये एका दुचाकी स्वाराचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे या मृत्यूचं कारण मला असं समजलं की तिथून जाणाऱ्या एका भरधाव अवजड वाहन आहे त्याच्या खाली गाडी स्लीप होऊन त्याचा मृत्यू झाला आहे मी सर्वांना हे सांगू इच्छितो की गेल्या दोन महिन्यापासून माझा परिवहन विभाग असतील कल्याण कोळशेवाडी वाहतूक विभाग आहे आणि डोंबिरी वाहतूक विभाग या दोन्ही तिन्ही विभागाकडे मी वरिष्ठांकडे पत्रव्यवहार करतो आहे त्यांच्याकडे मागणीसुद्धा केली होती आंदोलनाचा इशारा दिला होता की कल्याण शिलपटा रस्त्यावरती वाहतूक कोंडी प्रचंड झालेली असते त्यातच मेट्रोचं काम चालू आहे त्यामुळे अर्ध्यापेक्षा जास्त रस्ता जो आहे तो व्यापला गेला आहे या कामांमुळे आणि सिंगल लेन रस्ता उरला आहे आणि तेथून दिवसभर अवजड वाहनं जात असतात या अवजड वाहनांना शहरात बंदी असताना सुद्धा ही अवजड वाहनं बिनदिक्कतपणे दिवसभर तिथे फिरत असतात त्यामुळे हा अपघात होऊ शकतो असं मी पत्रामध्ये नमूद करून त्यांना सांगितलं होतं तुम्ही बघाल का कल्याण शिरपूर वाटा रस्त्यावरती वाहतूक कोंडीमध्ये दिवसभर मोठमोठे ट्रक मल्टीएक्सल गाड्या ओव्हरलोड म्हणजे जा क्षमतेपेक्षा जास्त भरून ते फिरत असतात आणि त्याच्यामुळे असं अप असा अपघात होऊ शकतो असं वारंवार मी त्या विभागाला सांगितलं असतानासुद्धा त्यांनी कुठलंही लक्ष नाही दिलं आणि त्यामुळे आज इथे हा अपघात झालेला आहे तरी माझी संबंधित विभागांना पुन्हा एकदा विनंती आहे की तिथून ओव्हरलोड किंवा मोठ्या मल्टीएक्सल गाड्या बंद करा कारण तो रस्ता खूप लहान आहे आणि तिथून जाताना बाईक सवारांचा हा अपघात झाला आहे आणखी अपघात होऊ शकतील हा तिसरा मृत्यू आहे हो तिथे त्याच ठिकाणात मानपाडा हद्दीमध्येच आता हा तिसरा मृत्यू झालेला आहे त्यामुळे जर येत्या दोन दिवसामध्ये जर मल्टीएक्सल वाहनं हो तिथून बंद केली नाही तर आम्ही या विरोधात तीव्र आंदोलन करणार आणि आजच्या मृत्यूला जे जबाबदार अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे त्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे ही मागणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रच्या वतीने शासनाकडे माग करत आहोत